पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातल्या आजच्या ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चिंचवड विधानसभा मतदारसंघातील रहाटणी इथं घेतलेल्या जनसंवाद कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नागरिकांकडून तब्बल तीन हजार तक्रारी प्राप्त झाल्या असून त्यापैकी बाराशे तक्रारींचं तात्काळ निराकरण करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेचे मावळते आयुक्त आणि प्रशासक शेखर सिंह यांच्या कार्यकाळातील कामकाजाची चौकशी करण्याचे आदेश प्रभारी आयुक्त श्रावण हर्डीकर यांना दिलेत. महापालिकेची आर्थिक स्थिती उत्तम असताना कर्ज घेण्याला मी विरोध करतो, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. भारतीय हवामान खात्यानं पुढील दोन दिवस महाराष्ट्रात येलो अलर्ट जारी केला आहे. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी हलक्या ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून नागरिकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलंय. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेचे सहआयुक्त मनोज लोणकर यांनी स्पष्ट निर्देश दिलेत की अधिकारी आणि कर्मचारी यांनी ठेकेदार, नागरिक किंवा संस्थांकडून कोणत्याही प्रकारच्या भेटवस्तू स्वीकारू नयेत. असं आढळल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करण्यासाठी महापालिकेत मतदार यादी कक्ष सुरू करण्यात आलाय. सहा नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी जाहीर होईल, तर अठ्ठावीस नोव्हेंबरला अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे दिवाळी पहाट संगीत मैफिलीचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी पहाटे सहा वाजता आकुर्डी येथील गदी माडगुळकर सभागृहात ही मैफल रंगणार आहे. एका कंपनीच्या प्रतिनिधीनं वीज कंत्राटदाराला तब्बल सत्याऐंशी लाख रुपयांचा गंडा घातल्याचा प्रकार उघड झालाय. या प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात संबंधित वीज कंत्राटदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. pune मुंबई महामार्गावरील pimpri येथील ग्रेड सेपरेटरमध्ये बुधवारी सकाळी कंटेनर अडकल्यानं प्रचंड वाहतूक कोंडी झाली. चिंचवड स्टेशनपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सुमारे तीन तासांनंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. भामा आसखेड प्रकल्पाच्या दुरुस्तीच्या कामांमुळे आज गुरुवारी सोळा ऑक्टोबरला आळंदी शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. नगर परिषदेनं नागरिकांना पाणी साठवून ठेवण्याचं आवाहन केलं असून कामं पूर्ण झाल्यानंतर पुरवठा पूर्ववत करण्यात येईल. रहाटणी भागातील अनियमित पाणी पुरवठ्यानं नागरिक त्रस्त आहेत. या समस्येवर माजी नगरसेवक बाबासाहेब त्रिभुवन यांनी पुढाकार घेतला असून त्यांनी क्षेत्रीय कार्यालयातील अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन मिळवलंय. Doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त पिंपरी चिंचवड महापालिकेत वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. मोरवाडी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत झालेल्या कार्यक्रमात वाचन संस्कृती रुजवण्याचा संदेश देण्यात आला. शहरातील सार्वजनिक वाहतूक बळकट करण्यासाठी पीएमपीएमएलनं नव्या एक हजार इलेक्ट्रिक बसेस घेण्याचा प्रस्ताव केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाकडे सादर केलाय. मंत्रालयानं या प्रस्तावावर सकारात्मक संकेत दिलेत. pune मेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज या पाच पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर लांबीच्या भूमिगत मार्गिकेचं काम अदानी समूहाच्या I T D Cementation India Limited या कंपनीकडे सोपवण्यात आलंय.